हडलगे येथे श्री भावेश्वरी दूध संस्थेच्या नूतन सभागृहाचे उद्घाटन गोकुळ संचालिका अंजनाताई रेडेकर यांच्या उपस्थितीत झाला कार्यक्रम. संस्थांच्या बिनविरोध निवडणुकीचे कौतुक, आदर्श संस्थात्मक कार्याचा गौरव.
गडहिंग्लज तालुक्यातील हडलगे इथं श्री भावेश्वरी सहकारी दूध संस्था, श्री जिजामाता महिला सहकारी दूध संस्था आणि श्री स्वामी समर्थ ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था यांच्या संयुक्त विद्यमानं बांधण्यात आलेल्या नूतन सभागृहाचं उद्घाटन गोकुळ दूध संघाच्या संचालिका अंजनाताई रेडेकर यांच्या हस्ते उत्साहात पार पडलं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मसनू कोवाडकर होते, तर प्रमुख अतिथी म्हणून पंचायत समितीचे माजी उपसभापती विद्याधर गुर्बे यांनी हजेरी लावली होती. उद्घाटन प्रसंगी बोलताना अंजनाताई रेडेकर म्हणाल्या की दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या प्रामाणिक कष्टामुळेच गोकुळ दूध संघ देशभरात नावारूपाला आलाय. विद्याधर गुर्बे यांनी आपल्या भाषणात श्री भावेश्वरी दूध संस्था आणि समूह संस्थांच्या कार्यपद्धतीचं कौतुक करत बिनविरोध निवडणुकीतून गावात निर्माण झालेला आदर्श उल्लेखनीय असल्याचं सांगितलं. या प्रसंगी भावेश्वरी दूध संस्थेचे नूतन chairman M D Patil, vice chairman Suresh Dundgekar, Jijamata दूध संस्थेच्या सभापती सुरेखा पाटील, उपसभापती अर्चना पाटील, स्वामी समर्थ पतसंस्थेचे chairman Masnu Kowadkar, vice chairman Bharmu Naik यांचा सत्कार अंजनाताई रेडेकर यांच्या हस्ते करण्यात आला. तसंच संस्थेचे संचालक भरमू पाटील यांचे चिरंजीव कमलेश पाटील यांची बँक ऑफ इंडिया इथं ज्युनियर असोसिएट पदावर झालेली निवड याबद्दल त्यांचा सत्कार विद्याधर गुर्बे यांच्या हस्ते संपन्न झाला. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकात एम डी पाटील यांनी गेल्या वीस वर्षातील संस्थेच्या प्रगतीचा आढावा घेत सांगितलं की संस्था येत्या काळातही सभासदांच्या कल्याणासाठी विविध उपयुक्त योजना राबवणार आहे. कार्यक्रमाला गावचे सरपंच हनुमंतराव पाटील, गुलाबराव पाटील, रत्नप्रभा कोवाडकर यांच्यासह अनेक मान्यवर आणि संस्थांचे सभासद मोठ्या संख्येनं उपस्थित होते. स्वागत रामू दुंडगेकर यांनी केलं तर आभार विठ्ठल दुंडगेकर यांनी मानले. हडलगे गावात संस्थात्मक समन्वयातून झालेला हा कार्यक्रम एक सामाजिक एकतेचा आणि सहकाराच्या सशक्ततेचा नमुना ठरला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.